तर मित्रांनो, तुम्हाला हे दोन कप दिसत आहे का? तर हे आहे दोन चहाचे कप मित्रांनो. तर हा एक आहे चहाचा कप. चला सांगतो. पण मित्रांनो, जर तुम्ही जर या कपात चहा पित असेल तर आताच टाळा. तर मित्रांनो, हा जो आपल्याला चहाचा कप दिसत आहे यामध्ये पॉलिथिन पेपर वापरला गेलेला असतो. तर मित्रांनो, आपल्याला तो काढायचा कसा आहे चला सांगतो आमच्या पद्धतीनं. तर सर्वात प्रथम आपल्याला हा जो चहाचा कप आहे याला पाण्यात बुडावं लागेल. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. तर आपण याला बुडवले आणि मित्रांनो ह्याला थोडं हाताने रब करायचं आहे आपल्याला. रब केलं की आपल्याला दिसेल की हा जो कागद आहे वरचा तो निघत आहे आणि मधातले जे पॉलिथिन पेपर आहे मित्रांनो ते आपल्याला दिसायला सुरुवात होईल. जिथपर्यंत मित्रांनो आम्ही याचं पॉलिथिन पेपर काढत आहोत जिथपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नक्की करा. तुम्ही व्हिडिओ बघत आहे मित्रांनो, मान्य आहे, पण तुम्ही सबस्क्राईब लाईक करत नाही, तर एका मराठी माणसाला सपोर्ट करा. चला आम्ही काढतो पॉलिथिन पेपर. तर मित्रांनो, आपल्याला याला सर्वप्रथम पूर्ण रब करायचं आहे, तेव्हाच आपली मधातली जी पॉलिथिन पेपर आहे तो आपल्याला दिसेल. म्हणजे पॉलिथिन पेपर म्हणजे मित्रांनो जी बारीक कागदाची लेअर असते पॉलिथिनची ते आपल्याला बघायची आहे. हे तुम्ही बघू शकता, आपल्याला थोडं बारीक कागदावाने दिसत आहे मित्रांनो, पण ते कागद नाही, ती एक पॉलिथिन पेपर आहे. पॉलिथिन म्हणजे मित्रांनो एक प्लास्टिकच आहे. आम्ही रब करून तुम्हाला दाखवतो. तुम्ही पण हे घरी ट्राय करून बघू शकता मित्रांनो. तुमच्या पण घरात हे जे कप आहे ते यूज करत असाल पाहुण्यांना देण्यासाठी म्हणा. तुम्ही बघू शकता हे जे आम्ही पुरी पूर्णपणे आपल्याला दिसत आहे की यात प्लास्टिक किती, पॉलिथिन प्लास्टिक किती यूज झालेले आहे. तर मित्रांनो, आमचा कागद थोडा फाटला गेला आहे आणि हे जे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो हे एक वेस्टेज आहे. मित्रांनो, हे यात जेव्हा आपण चहा टाकतो तेव्हा हे जे पॉलिथिन प्लास्टिक आहे ते वितळतं आणि मित्रांनो जेव्हा हे वितळलं तेव्हा याच्यावरती एक थर येतो आणि ती चहा आपण पितो, त्या माध्यमातून आपल्या जे पॉलिथिन पेपराचे काही जे भाग असतात ते शरीरात जातात मित्रांनो आणि शरीराला खूप हानिकारक आहे. आणि मित्रांनो, तुम्ही लाईक सबस्क्राईब तर केलाच असेल आणि चला सांगतो. तर मित्रांनो, यात जे पॉलिथिन प्लास्टिक यूज केलं जाते ते शरीराला खूप हानिकारक आहे. तर ह्यात मित्रांनो चहा पिणं टाळा आणि हे.